हे हे 33 वर्ष सेवा केली, कार्यपूर्ती हो झाली. 33 वर्ष सेवा केली, कार्यपूर्ती हो झाली. आली निवृत्तीची घडी आली, आली सेवा निवृत्तीची घडी आली. 58 वर्ष वयाची आज पूर्ण झाली. 58 वर्ष वयाची आज हो पूर्ण झाली. आली निवृत्तीची घडी आली, आली सेवा निवृत्तीची घडी आली. ज्ञानदान ते ध्यानी मनी, शिस्तीचे हो तुम्ही धनी. दोन्ही करानी दिले दान भरभरुनी हो. बालकांच्या तुम्ही मनी, माया माता पित्यावानी. जपले साऱ्यांना तुम्ही कुटुंबा समानी हो. कर्तव्याची पूर्ती केली केली, सेवा झाली सेवा झाली आज तन मन धनाने हा. साबळे म्हस्के मुंढे सांगळे शाळा तुमच्या हवाली. साबळे म्हस्के मुंढे सांगळे शाळा तुमच्या हवाली. आली निवृत्तीची घडी आली, आली सेवा निवृत्तीची घडी आली. जपले नात्या गोत्याला, गावकऱ्यांच्या हिताला. हळवा निरोप क्षण डोळे भरभरुनी हो. आठवण ठेवा म्हणता तुम्ही, सांगा विसरू कस आम्ही. आशिष ठेवा शिरी निरोपाच्या क्षणी हो. वियोगाची घडी आली आली, सेवा झाली निरोप घेतो आज दोन्ही कर जोडून हा.
विद्यार्थ्यांचे घडले भविष्य, जीवन वैभवशाली. विद्यार्थ्यांचे घडले भविष्य, जीवन वैभवशाली. आली निवृत्तीची घडी आली, आली, आली निवृत्तीची घडी आली.
माझा टाकून आहे. खरंच आणखी 2 वर्ष जर शासनाने वाढवले असते तर बरं. तालाची मर्यादा असते, फुलपाखराला पंखाची मर्यादा असते, सागराला खोलीची मर्यादा असते, तसेच सेवेलाही वयाची मर्यादा असते, सेवेलाही वयाची मर्यादा असते. आणि नियत वयोमानानुसार तुम्ही आज या ठिकाणी सेवानिवृत्त होत आहे. मॅडमच्या बाबतीत जर बोलायचं झालं, मॅडमचा स्वभाव जर सांगायचा झाला तर मॅडमचा स्वभाव अतिशय कडक.
कार्यक्रमाचे आपल्या अध्यक्ष, आपल्या संस्थेचे सर्वस्व माननीय आदरणीय अक्का, त्याचप्रमाणे संस्थेचे कार्यकारी विश्वस्त, आपले मार्गदर्शक माननीय श्री संजीवजी दादा.
तर प्राथमिक विभागाला मॅडमकडून छान दोन पंखे बक्षीस म्हणून देण्यात येत आहे. प्राथमिक विभागातील, माध्यमिक विभागातील जवळजवळ जे मुलं खेळासाठी होतकरू आहेत, जे मुलांचे खेळण्यामध्ये सहभाग आणि गोरगरिबांची मुलं यांच्यासाठी 24 मुलांना मॅडमनी किट दिलेली आहे. ते आपण मागे वितरित केली. ते 24 मुलांना मॅडमनी किट दिली. तर मॅडमचं खरंच हा उपक्रम सुद्धा स्तुत्य असा आहे. आता या उपक्रमाने या बबनराव ढाकणे परिवाराचं नाव संपूर्ण महाराष्ट्र, वेळप्रसंगी महाराष्ट्राच्याही बाहेर भारतभर जो मुलगा नॅशनल लेवलवर जाईल तर त्याच्या पाठीमागं बबनराव ढाकणेचा लोगो आणि संपूर्ण भारतभर, म्हणजे मॅडमची दूरदृष्टी बघ. आणि पुढची महत्वाची जी योजना आहे एक प्रकारची आणि जी काही गिफ्ट आहे या बबनराव ढाकणे परिवाराला, तर यामध्ये पहिली ते चौथीचे मॅडमनी दोन मुलं दत्तक घेतलेले आहेत आणि त्या मुलांना मॅडम पहिली दुसरीपासूनचं पूर्ण शिक्षण त्यांना मॅडमच्या वतीनं मॅडम करणार आहे. गोरगरीब मधला मुलगा, त्याचे निकष, हुशार मुलगा, मुलगा असो मुलगी असो, हुशार मुलगा मुलगी, गोरगरिबांचा मुलगा आणि सगळ्या गोष्टींमध्ये तो समावेशक असा, अशा प्रकारची निवड प्राथमिक विभागातील मुख्याध्यापिका दीपा मॅडम, कोकाटे सर, साठे सर यांनी त्या दोन विद्यार्थ्यांची निवड अक्कासमोर केलेली. मी ते नाव त्या ठिकाणी जाहीर करू इच्छितो. तर मी विनंती करतो आमचे संजीव भाऊला की त्यांनी हे दोन नावं एकदा आपल्या श्रीमुखाने, पालकत्व मॅडमनी स्वीकारलेलं आहे.
सार्थक बाबासाहेब पल्हारे.
हा. तर आता ही अतिशय छान नाही असतं, पण देण्याची पण प्रवृत्ती असावी या पद्धतीनं मॅडमनं छान अशा अली एजाज शेख नावाच्या एका विद्यार्थ्याचं या प्राथमिक विभागातून यांनी निवड केली आणि सार्थक बाबासाहेब पल्हाळ नावाच्या दुसऱ्या विद्यार्थ्याचं, म्हणजे या दोन विद्यार्थ्यांचं पालकत्व यानंतर मॅडम स्वीकारणार आहेत. आणि या विद्यार्थ्यांना मॅडम सगळ्या गोष्टींची काळजी आणि मॅडम खरंच आपण छान अशा प्रकारच्या उपक्रमांची सुरुवात या ठिकाणी केलेली आहे.
प्रमुख पाहुणे, त्याच्यानंतर प्रवेश करण्यासाठी आपण या ठिकाणी थांबलेलो आहोत. मॅडमचा स्वभाव बघितला तर प्रत्येक कामात चणाक्ष आणि तत्पर, कोणत्याही कामाची हलगर्जी नाही. प्रत्येक कामामध्ये स्वतः त्या सहभाग घेत असत. मग त्या ठिकाणी शिकवणे असेल, विद्यार्थ्याकडे लक्ष असेल किंवा गॅदरिंगचा सहभाग असेल किंवा ग्राउंडवर कोणता खेळ वगैरे असेल, त्याच्यामध्ये जास्त त्यांचा मोठा सहभाग होता. परंतु माझा काही जास्त त्यांची संपर्क.
आत्ताचं BA म्हणा तुम्ही, आई इंग्लिश वाचते बरं, आमचं एवढं इंग्लिश चांगलं नाही, इतकं आईचं इंग्लिश चांगलं. अजून म्हणजे लायब्ररीच आमच्या घरी. वाचन ती कधी अशी फारशी मिक्स होणार नाही वगैरे, पण वाचन तिचं सतत सुरू असतं. आणि ती देणगी आमच्या वडिलांची. आईचं माहेर फार श्रीमंत होतं, बाबा साधारण परिस्थितीतले होते, पण आई सरपंचाची लेक होती, 100-150 एकर शेती होती त्यांच्या घरी. त्याच्यामुळे सुबत्ता ही लहानपणापासून आमच्यामध्ये असेल, पण पाय सतत आम्ही जमिनीवर ठेवले. शिक्षण होतं, सगळं होतं, घरी आम्हाला चांगल्या ठिकाणीच दिलं बाबांनी. मी तर अधिकाऱ्याची बायको होते, पण घरातलं जे सामाजिक वातावरण होतं त्यामुळे अशी डोक्यात हवा नाही ठेवली आम्ही. सामाजिक भान सतत ठेवत आलो. आता हिचा उल्लेख सतत कडक कडक, ही शाळेत कडक नाही, ती घरी पण खूप कडक.
पहिली गुरु आणि शिक्षक असते. आई तर प्रत्येकाची असते. आई तर कधीच रिटायर्ड होत नसते. तिच्या प्रेमातून, तिच्या जबाबदारीतून, पण घरासाठी ती जे काय करते, पूर्ण कुटुंब सांभाळते. तिचे सुख तिचे त्यातच तिचं सुख मानत असते. आता मी एक कविता सादर करते. आईची सेवानिवृत्तीवर कविता मी सादर करत आहे. आज आईच्या आयुष्यात एक नवीन सकाळ उगवली. आज आईच्या आयुष्यात एक नवीन सकाळ उगवली. काळजातल्या 58 वर्षाची तगमग हळूच कुठेतरी विरळली. काळजातल्या 58 वर्षाच्या तगमग हळूच कुठेतरी विरळली. फुलपाखरासारखी धावपळ तिने केली आयुष्यभर. फुलपाखरासारखी धावपळ केली, आयुष्यभर केली. घर, मुली, नोकरी, जबाबदाऱ्या सगळ्यांना प्रेमाने पुरून उरली.
आईचा हसरा चेहरा पाहून घरभर उजेड दाटला. सेवानिवृत्ती नव्हे, हा तर तिच्या आनंदाचा मार्ग नवा. आता तर तिच्या दिवसात भरभरून निवांतपणे असेल आणि तिच्या हास्यातून जीवन पुन्हा एकदा फुलेल. येथे माझी कविता मी संपवते. जय हिंद.
शोधून देखील मिळणार नाही. आठवणींच्या पावसांमध्ये कधी भिजली कळणार नाही. सकाळी 5 वाजता उठायची दिनचर्या आता रोज रोज छळणार नाही. रविवारची मजा आता शनिवारी कळणार नाही. टिफिनमधले तेल आता बॅगमध्ये गळणार नाही. पाण्याची बाटली आता नळाकडे पळणार नाही. हाफ डेचे बहाणे तुला आता मिळणार नाही. गप्पांचे डोंगर पहिल्यासारखे आता स्टाफसोबत रंगणार नाही. पगाराची उत्सुकता आता पेन्शनमध्ये मिळणार नाही. मन कितीही पळाले तरी झिजलेले गुडघे आता शाळेकडे वळणार नाही. अवघं आयुष्य शाळेचे 650 स्क्वेअर फीटमध्ये मावणार नाही. चुकल्या चुकल्यासारखे वाटेल, पण काय चुकते तेच कळणार नाही. झिजलेले गुडघे मात्र आता शाळेकडे वळणार नाही. Thank you.
शिक्षक, शिक्षिका, आलेल्या मुली, आई, सगळ्यांचे संस्थेमार्फत शुभेच्छा आल्याबद्दल. मॅडमचं जे आज काही त्यांना जे आपल्या शाळेसाठी जे काही स्कीम लावली, म्हणजे विद्यार्थ्यासाठी काय द्यायचं आहे या बाकीचे काही कार्यक्रमाच्या माध्यमातून काय द्यायचं आहे, या माध्यमातून मॅडम आपल्याकडून रिटायरमेंट झालेच नाही. म्हणजे रूलनुसार झाल्या पण मनातून झाल्या नाही आणि आपल्या ग्रुपमधून काही झालेलं नाही.
मनातून झालं.
कारण त्यांच्या या माध्यमाच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून ते आपले सतत जुळत जुळत राहणार आहे. त्याच्यामुळे ते तुम्ही जे म्हणल्यामुळे तुम्हाला सुद्धा धन्यवाद आणि शुभेच्छा की ज्या पद्धतीने तुमच्या विचारात एवढं चांगलं काही आले, कारण की आपल्याकडे भरपूर रिटायरमेंट होऊन गेलेले आहे, पण आजपर्यंत ते कार्यक्रम करून ते शेवट झाले, नंतर आपण त्यांना काही एखाद्या म्हणजे बाकीच्या कार्यक्रमाला बोलवलंय पण कॉन्टॅक्ट हा कमी झालाय. आणि या माध्यमातून पहिल्यांदा जे मॅडमने आपल्या शाळेसाठी केलेले आहे त्याच्यामुळं आमच्याकडून सुद्धा संस्थेकडून शुभेच्छा आहे. आणि सगळ्या ग्रुपने सुद्धा येणाऱ्या पुढच्या काळामध्ये असं म्हणजे.
बोलू काय बोलू सुचत नाही मला. कसे दिवस निघून गेले कळलेच नाही मला. उद्यापासून आता शाळा नाही, शाळेतलं काम नाही.
आवडणाऱ्या सहकाऱ्यांसोबत मजा मस्करी गप्पा नाही. हे सगळं आठवून अस्वस्थ होत मला. मानवमुक्तीच्या लढ्यात आपले योगदान देऊन माणसाला माणसाच्या जगण्याला अर्थ प्राप्त करून देणाऱ्या सर्व महामानवाला, मातांना कोटी कोटी प्रणाम. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षा, प्रमुख पाहुणे, माझे नातेवाईक, मित्रमंडळी, माझे सर्व सहकारी बंधू आणि भगिनी, आजच्या या निरोप समारंभाच्या वेळी काय बोलावे हेच मला सुचत नाही. शब्द प्रसार झाले, मन भरून आले आहे. डोळ्यासमोरून गेल्या 30-35 वर्षाची मालिका जात आहे. त्यामुळे काय बोलू, कसं बोलू असा माझ्यासमोर प्रश्न आहे. आयुष्याच्या वाटेवरती मागे वळून बघताना मनात सौख्याची, आनंदाची भावना आहे. जीवनात कुणासाठी काहीतरी करता आलं, अनेक विद्यार्थ्यांना आयुष्याला आकार देता आलं, जीवन घडताना पाहता आले, त्याचं फार मोठं समाधान मनात आहे आणि जीवनभर राहणार आहे. गेल्या 30-35 वर्षात अध्यापनाचे कार्य करताना कितीतरी विद्यार्थी मोठ्या पदावर गेले, त्याचा मला फार अभिमान आहे.
आणि या पत्रामुळं आपण आता थोडे दूर झालेलो आहोत. हे पत्र
तसंच आई आणि भगिनी आमच्या, तसंच माझे सहकर्मी बंधू आणि भगिनी, आजचा दिवस हा सांगताना सांगितलं की आनंदाचा दिवस पण आणि दुःखाचा पण असं सांगितलं. या ठिकाणी खरोखर एक गोष्टीचं दुःख असं होत आहे की जे शिस्तप्रिय आणि वेळेचं सगळ्या गोष्टीचं भान ठेवणारे आपल्या मॅडम आपल्यातनं म्हणजे या कार्य वास्तूतून ते जात आहे, मनातनं नाही जाणार ते. आपण जे इथं काम करतो, कार्य करतो, त्या ठिकाणून त्या जात आहेत, पण त्या सदैव आपल्याबरोबर राहणार. आणि विशेष म्हणजे त्यांनी दिलेले जे काही गिफ्ट आहेत ते सदैव आपल्या डोळ्यासमोर येणार, सदैव आपल्याला ते दिसणार आहे. म्हणून त्यांची आपल्या क्षणोक्षणी आठवण या ठिकाणी आपल्याला येणार आहे. मीही मॅडमच्या बरोबर तेवढेच वर्ष माझी या ठिकाणी झालेले आहे. मॅडमचं 34 वर्षे 4 महिने ड्युटी होते आणि माझी 33 वर्षे 7 महिने ड्युटी होती.
तुम्ही ताई बंडू.
मॅडमला.
मॅडमच्या म्हणजे गायकवाड कुटुंबाच्या वतीने खऱ्या अर्थाने.
दापकेकर मॅडम यांच्या निरोप समारंभाच्या, सेवापूर्ती समारंभाच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा, माझ्या आपल्या सर्वांच्या आधारवड श्रीमती पद्माक्का विनायकरावजी वाघ यांनी या कार्यक्रमाला आपला अमूल्य वेळ दिला, त्याबद्दल मी आयोजकाच्या वतीने, आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचे आभार मानतो. तसेच आपल्या संस्थेचे विश्वस्त माननीय संजयजी वाघ, आपले प्राचार्य माळी सर, माजी प्राचार्य श्री राजमाने सर, तसेच मॅडमच्या आईसाहेब, ताईसाहेब, समोरच्या दोन छोट्या ताईसाहेब, त्यांच्यासोबत आलेले छोटे छोटे दोन बालकलाकार यांचे मी आभार मानतो. आणि सर्वांसोबत या कार्यक्रमासाठी वेगवेगळ्या माध्यमातून सहकार्य मिळालेल्या माझ्या सर्व सहकार्यांचं विशेष आभार मानतो. आणि त्यापेक्षाही मुख्य आभार, बाकीच्यांनी सहभागी न होता माझ्यासहित सगळ्यांना ऐकून घेतलं. आणि सर्वात शेवटी आपल्या कार्यक्रमाचे नियोजक निंबोरे सर यांचा विशेष आभार मानतो. आणि
फोटोग्राफी करतो त्यांच्या.
आणि अध्यक्षांच्या परवानगीनं हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.